जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
सध्या सोशल मीडियावरती जे खरे साधू आहेत त्यांचा कोण व्हिडिओ घेत? हे रस्त्यावर डोंबाऱ्यासारखे उड्या मारतात त्यालाच लोक साधू म्हणतात. हे माळा घातल्या, खऱ्या साधूपेक्षा दोन किलो भस्म जास्त टाकून घेतला अंगावर. खरा साधू निदान कपाळाला लावतो, हाताला लावतो. जे काही तिलकाचे जेवढे प्रकार आहे आपल्याकडे, गोपीचंद आपण लावतो कदवर. <laughs> हे बिगर अनुभवी लोक, ज्याला साधूची काय परीक्षा मला सांगा. जो दहावी नापास झालेला आहे त्यानं पोस्ट ग्रॅज्युएशन करणाऱ्याचे पेपर कसे काय तपासावे बुवा? जो पीजी करतोय त्या विद्यार्थ्याचे पेपर दहावी नापासाला तपासता येईल काय? म्हणून तुम्हाला, आम्हाला आणि मीडियाला साधू कळतील काय? संताचा महिमा तो बहु दुर्गम, संताचा महिमा तो बहु दुर्गम,
संतांचा महिमा तो बहु दुर्लभ, संतांचा महिमा तो बहु दुर्लभ.
शाब्दिकाचे काम नाही येथे, शाब्दिकाचे काम नाही येथे, बहु दुधड झाली म्हैस गाय, बहु दुधड झाली म्हैस गाय.
शाब्दिकांचे काम नाही येथे, शाब्दिकांचे काम नाही येथे,
बहु दुधड संताचा महिमा तो बहु दुर्गम, शाब्दिकाचे काम नाही, शाब्दिकाचे काम नाही येथे, शाब्दिकाचे काम नाही. संत कसे कळावे? संत नव्हती जगा मानसात्या. आपल्याला मानसाच्या चष्म्यातून आपण त्यांच्याकडे पाहतो.
बाह्य अंगानं बाह्य रंगानं आपण संतांची परिभाषा ठरवण्याचा प्रयत्न करतो. वेशावरून, भाषेवरून, जातीवरून, परिस्थितीवरून संत कळत नसतात. संतांना मुळात वेश, भाषा, जात, प्रांत, प्रदेश याच्यात अडकवता येत नाही. त्याचं कारण आहे, जसा आपल्याला लाईट घरामध्ये लावता येतो, सूर्य घरात आणून ठेवता येत नाही, बरोबर आहे का? घडा भरून पाणी आपल्याला आपल्या घरात आणता येतं, समुद्र घरात साठवता येत नाही. संत कोण आहे? या विश्वालाही व्यापून राहिलेला आणि विश्वाला घडवणारा, चालवणारा जो परमात्मा, जो ईश्वर, त्यालाही आपल्या हृदयामध्ये साठवण्याचं व्यापकत्व, सामर्थ्य ज्यांच्यामध्ये आहे ते संत आहेत. आणि म्हणून जगात सर्वात व्यापक काय तर ईश्वर तत्व, आणि ईश्वरापेक्षा व्यापक काय तर संतांचं हृदय. साठविला राहे हृदय संपुटी, साठविला राहे हृदय संपुटी, बाहेर धाकुटी मूर्ती. संत सूरदासजी महाराज एकदा आपल्या गावातून दुसऱ्या गावाला जायला निघाले. सोबतीला कुणी नव्हतं आणि दोन्ही डोळ्यानं दिसत नाही. काठीचा आधार घेत आपल्या खेडेगावातून ते निघाले. जे प्रज्ञाचक्षू असतात, दिव्यांग असतात, त्यांना काही विशिष्ट संवेदना शक्ती परमात्म्यानं बहाल केलेल्या असतात. आणि मग दिसत नव्हतं तरी त्या काठीच्या आधारानं, अंदाजानं, एकंदर आवाज आणि त्या काठीचा आधार घेऊन ते बरोबर रस्त्यानं चालले. पण पुढे गेल्यावर रस्ता चुकला. या गावातून त्या गावाच्या रस्त्यानं जाण्यापेक्षा डोंगराच्या दिशेनं गेले. पुढे खोल दरी होती, जवळच ते होतं. आणखी दहा पाच पावलं पुढे गेले तर त्या दरीत कोसळतील अशी परिस्थिती. तेवढ्यात एक लहान बालक आलं आणि सूरदास महाराजांच्या हाताला धरलं आणि ते बालक म्हणालं, बाबाजी पुढे जाऊ नका, पुढे दरी आहे, आपण माघारी या. हाताला धरून त्या लहान बाळानं सूरदासजी महाराजांना माघारी आणलं. सूरदास महाराजांना तो दिव्य स्पर्श जाणवला, ते दिव्य शब्द त्यांच्या कानातून मनापर्यंत पोहोचले. हे बालक नाहीये, हा माझा श्रीकृष्ण आहे, हा माझा ज्याचं मी भजन करतो तो माझा आराध्य दैवत भगवान श्रीकृष्ण परमात्मा आहे. आणि म्हणून त्या बालकाला धरण्याचा प्रयत्न केला. आतापर्यंत त्या बाळानं महाराजांची बोटं पकडली होती, पण महाराजांनी, सुरदास महाराजांनी त्याचं मनगट पकडण्याचा प्रयत्न केला, तो हातातला निसटून गेला, असा थोडा पुढे पळत गेला आणि उभा राहिला. कारण देव चतुर चतुर असं म्हटलेलं आहे ना, आणि म्हणून तो हाती कसा लागेल. त्या यशोदामाईनं गोपिकेंना सांगितलं होतं, हा ब्रह्मविधीचा जनिता तुम्ही आसी धरू पाहता, हा कैसा येईल हाता गे गोकुळच्या नारी, हा कैसा येईल हाता गे गोकुळच्या नारी. हा ब्रह्मदेवालाही ब्रह्मदेवाचं भाग्य लिहिणारा, ब्रह्मविधी, ब्रह्माचंही भाग्य लिहिणारा हा परमात्मा आहे, ब्रह्मदेवाचा. आणि गोपिकांनो तुम्ही याला धरू पाहता, हा सापडेल काय तुम्हाला? अहो दुर्योधनानं सुद्धा बांधण्याचा प्रयत्न त्याला केला होता ना, हस्तिनापुरामध्ये गेला, त्याला बांधता येईल काय? मी म्हणतो ज्या माता यशोदेचं एवढं पुण्य की जिच्याकडे तो बाळ म्हणून राहिला तिलाही बांधता नाही आलं, मग ज्यांच्याजवळ एवढी पुण्याई आहे त्यांना बांधता येत नाही, दुर्योधनासारखा पापी त्याला काय बांधू शकेल? विठाला विठाला. त्याला आकळणं कठीण आहे. आणि म्हणून भगवान असे पळत पुढे गेले. तेव्हा सुरदास म्हणू लागले, देवा मी तुम्हाला ओळखलंय, तुमचा दिव्य स्पर्श मला सर्व सांगून गेलाय, तुमची ती दिव्य वाणी कानातून मनापर्यंत पोहोचलेली, तृप्त झालंय अंतःकरण. आणि म्हणून देवा आता तुम्ही हात सोडून पळालात तरी काय फार फरक पडणार नाही, तुम्हाला आमच्या हृदयातून जाता येणार नाही. हात छोड कर जात है दुर्बल जानत मोय, मेरे हृदय से प्रभु जाय तो मर्द कहाऊ तो. माझ्या हाताला सोडून जाताय देवा तुम्ही, म्हातारा माणूस आहे मी, पण माझ्या हृदयातून जाऊन दाखवा. अर्थात या जगामध्ये ईश्वराहीपेक्षा व्यापक काय असेल, संत आहे. आणि अशा या संत मायबापांचं ऋण आमच्यावरती आहे. म्हणून आमच्यावर ईश्वराचं ऋण, ग्रंथाचं ऋण, आमच्यावरती संतांचं ऋण. कारण मज निरंतर जागविती, आम्हाला सतत जागरूक ठेवण्याचं काम, सत्यम वद धर्मंचर, हे आम्हाला सतत सांगत राहतात की बाबांनो सत्य बोलत राहा, सत्य मार्गाने चला, धर्माचरण करा, सदाचरण करा, आपल्या वाडवडिलांच्या, आपल्या संतजनांच्या, गुरु गुरुजनांच्या परंपरांचं स्मरण ठेवा.
आणि जीवनामध्ये पुण्यमार्ग सोडू नका. तुकोबाराय जसं म्हणाले, माझ्या जीवनात मी एकच साधना केली, वाढता हा पुण्यधर्म केला. दररोज एकच विचार केला, मला आज दिवसभरात जास्तीत जास्त पुण्य काय करता येईल. मग ते भजनातून, चिंतनातून, सेवेतून, इतरांना सन्मान देण्यातून, इतरांची सेवा करण्यातून, भगवंताचं स्मरण, ग्रंथांचं वाचन, संतांचं पूजन, काय काय मला त्या दिवशी करता येईल. वाढता हा पुण्यधर्म केला. आणि म्हणून संत महात्मे आम्हाला या पद्धतीने जागृत ठेवतात. संतांचं ऋण आहे मायबाप हो, आपल्यावरती पितरांचंही ऋण आहे आणि आपल्यावरती भूतमात्रांचंही ऋण आहे, अर्थात सर्व पशु पक्षादी सर्वांचं ऋण आहे. आणि म्हणून या ऋणातून उतराई होणं हे जीवांचं कर्तव्य आहे. मला वाटतं आजचा हा कार्यक्रम फार सुबुद्धीनं, सद्भावनेनं आयोजित, कारण अशा पद्धतीचा विचार सूचना याला फार भाग्य लागतं मायबाप. हल्ली लोक स्वतःचे वाढदिवस करतात, पाच पाच लाख रुपये खर्च करतात, पण वामन बाबांसाठी, सावळाराम बाबांसाठी, आप्पा माऊलींसाठी, वासुदेव महाराजांसाठी एवढा मंडप घालायचा आणि एवढा भव्य कार्यक्रम करायचा, पूर्व पुण्याईनं घडत. त्याला पूर्व सुकृत पाहिजे, पूर्व पुण्याई पाहिजे. लोक हल्ली लग्नामध्ये स्वतःची वरात काढायची असली तर लाखाची दारू पाजतात आणि लाखाची दारू उडवतात. नाही, सन्मानासाठी, भूषणासाठी लोक हल्ली वाहवत चाललेले आहेत. विठाला विठाला.